नमस्कार मित्रमैत्रिणी, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर मी पण बरी आहे. तर मित्रमैत्रिणीनं आज एक ब्लॉग बनवते. ब्लॉग बनवायचं कारण का सगळा पसारा घरामध्ये पडला आहे आणि तो पसारा सगळा उचलायचा आहे. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का, हे बघा, हे बघा, हे बघा, सगळा कपड्यांसाठी हे सगळे कपडे घडी घालायचे आहेत. इथे हे कपडे अर्धे सुकत टाकलेले आहेत. आणि ह्या साईडला बघा मित्रांनो, इकडे पण बघा, इकडे पण बघा सगळा पसारा पडलाय. तो पसारा सगळा आवरायचा आहे, सगळं करायचं आहे, सगळी साफसफाई करायची आहे आपल्याला. आणि कपडे झाले, भांडी झाली, लादी झाली आहे, जेवण पण करायचं आहे आपल्याला. आणि मेन म्हणजे गहू आणायचे, गहू संपलेत, गहू आणायचे, दळाला गहू टाकायचे. आणि ग काय सांगू तुम्हाला किती कामं करायला लागतात या बाईला. ही बाई थकते जाम काम करून. मी एकटीच नाही, अशा बऱ्याच बायका, लाखो बायका की घरातलं सांभाळून बाहेरचं पण करतात आणि बाहेरचं सांभाळून घरातली पण कामधंदा करतात. ज्यांच्याकडे कामासाठी बाई नसतात, नोकर चाकर नसतात, त्या बाईला स्वतःला एकटीलाच करायला लागतो. घरातला कामधंदा, कपडा भांडी, परत जेवण, मुलांचं टिफिन सकाळच्या शाळेच्या असतात. आता तर शाळेला सुट्टी आहे, पण शाळा चालू झाली की शाळेची पण असते, टिफिन असते आणि मग ते सगळ्या गोष्टी मग ते करायला लागतात. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का, एवढ्या सगळ्या गोष्टी करायच्या ना, ती पण बाई दमून जाते, तिचं पण शरीर थकतं. काय माहिती आहे का, सगळ्या गोष्टी काही जणांच्या घरामध्ये कसं पुरुष मंडळी नसेल ना, त्या बाईला स्वतःला एकटीला सगळ्या गोष्टी हँडल करायला लागतात. तर किती तिची ती तारांबळ होत असेल आणि किती मुलांना सांभाळायचं, नोकरी सांभाळायची, घरात घर सांभाळायचं, घरातली येऊन काम. तर बघू शकता मित्रांनो, आता आपले कामधंदा सगळं झालं आहे. तर चला आता आपण जेवणाला लागले आणि जेवणाला काय बनवायचं ते तुम्हाला दाखवते. बघा, इथे घेतले सुके बोंबील. हे बघा, हे सुकं बोंबलाचं आता आपण चटणी बनवूया मस्तपैकी. तेल कांद्यावर मस्तपैकी सुके बोंबील घे. हे जाडे बोंबील आहेत इथे आणि हे आता बारीक बोंबील आहेत. हे बघा, हे बारीक बोंबील आहे, हे बारीक बोंबील आहे आणि हे जाडे बोंबील आहे. तर चला ह्या दोघांची आता आपण चटणी बनवूया. जेवण मस्तपैकी झकास करूया, जेवून घेऊया मस्तपैकी आणि ग मस्त ताव मारूया सुक्या मच्छीवर. ओल्यापेक्षा ना सुकी मच्छी एकदम भन्नाट लागते, माहिती आहे काय तुम्हाला? तुम्ही तर खात असाल. आम आम्ही कोकणी माणसं, त्या कोकणी माणसांना मच्छीशिवाय घास उतरणारच नाही ते.
माहिती आहे काय तुम्हाला? कोकणी माणसाला वाराला मच्छी ही लागतेच लागते, कारण का त्यांनी मच्छी खाल्ली नाही तर तो असली कोकणी वाटणार नाही. खरं ना मित्रांनो, जर तुम्ही कोकणी असाल तर तुम्हाला पण वाराला मच्छी लागत असेल. बुधवार, शुक्रवार, रविवार ह्या वाराला तुम्हाला मच्छी लागत असेल. मच्छी नाही तरी चिकन, चिकन नाही तरी मटन, काहीतरी काहीतरी वैस हा लागतोच लागतो. नाहीतरी अंडी बेस्ट, सगळ्यात बेस्ट अंडी पण आपल्याला चालते, पण काहीतरी आपल्याला पाहिजे आणि ते खाल्लं तरच आपलं पोट भरल्यासारखं असं वाटतं. आणि हां, चला आता आपण बोंबलाची चटणी बनवूया, मस्तपैकी ताव मारून घेऊया. आपला व्हिडिओ असाच कंटिन्यू ठेवूया. तर बघा मित्रांनो, आपली आता बोंबलाची चटणी तयार झाली आहे आणि बोंबलाची चटणी आणि वरण भात खायला किती मस्त लागतं ना, छानच लागतं वरण भात आणि बोंबलाची चटणी. सुकी मच्छी कसलीही असू दे, त्याच्यावर वरण भात असल्या ना ताव मारायचा मस्तपैकी. चला तुम्हाला मी दाखवते. बघा इथे बोंबलाची चटणी आपली आणि वरण भात घेतलाय. तर चला आपण आता जेवून घेऊया मस्तपैकी. आणि साईडला इथे त्याच्या माशी निसती विनमिन विनमिन करते, कारण तिला सुक्या मच्छीचा वास येतोय ना म्हणून. तर चला आता आपण जेवून घेऊया मस्तपैकी. आणि हा, तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि हा, कमेंट करायला नक्की विसरू नका तुम्ही. चला बाय.